परत फाडले नावाचं आंबेजोगाईला तसंच फाडले. म्हणजे वाऱ्याने बाकीचे बीडमध्ये बॅनर फाडले, पोलिसाकडे तक्रार केली तर पोलिस असं म्हणाले की नाही वाऱ्याने फाडला असेल, चला जाऊ द्या. पण हे जाणीवपूर्वक काही लोकांनी विघ्नेश संतोष मुंडे काम केलेलं आहे. त्यांच्या आता पायखालची वाळू बा वंचितला पाठिंबा सर्व स्तरातून मिळत चालला आहे, तर ते लक्षात आलं. मग जाणीवपूर्वक पोस्टर फाड, पॉम्पलेट फाड, माझ्या रथावर हल्ला केला माजलगावमध्ये.
तक्रार दिली का?
तक्रार त्याला काय काल काल पूर्ण केलेत म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली, तक्रार यांची दाखल म्हणजे एफ आर नाही फाडला, पण तक्रार दिलेली आहे.
झाली का नाही? दाखल झाली का? आता पोलिसांनी टाळाटाळ केली का?
तर ते समजा आता काय केलं समजा सकाळी गेले सगळं ते फोटो व्हिडिओवर घेऊन गेले पोलीस स्टेशन.
अ,
कार्यकर्ते दक्ष, आमचे कार्यकर्ते आज परिस्थिती थांबलो. आम्ही प्रत्येक गावातला कार्यकर्ता, आम्ही आमचं मतदान त्या ठिकाणी जे आमचं वंचित उपेक्षित घटकाचं मतदान आहे किंवा आमच्या पक्षाचं मतदान आहे किंवा आम्हाला मानणारा जो वर्ग आहे त्या मतदान त्या वर्गाचं मतदान आम्ही सकाळी करून घेणार आहोत. पण आमच्या गावातला कार्यकर्ता खंबीर आहे त्या ठिकाणी. गावात जर कुणी पैसे वगैरे वाटत असेल आणि काल जे पोस्टर फाट्यावर जे वातावरण पेटलं आहे आंबेजोगाई केज परिसरामध्ये, तर त्या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्याला शांततेचं आवाहन केलं. नंतर ह्या निवडणुकीमध्ये मग मात्र तरी त्याला गालबोट लागलं असतं. पण आम्ही रात्री त्या ठिकाणी उशिरा गेलो, मी अकरा वाजता. ठीक आहे, आपला निवडणूक होऊन जाऊ द्या, आपण रितसर पोलीस प्रशासनाला तक्रार करू, पोलीस शोध घेतील, कारण त्या त्या चौकामध्ये सुद्धा सी सी टी व्ही आहेत. पण कुणी ते असं दगडाने फाडलेलं नाही का, कत्तीने तलवारीने किंवा कत्तीने फाडलेलं ते पोस्टर आहे. त्यामुळे गावाचा प्रयत्न केला तर निश्चितपणे आमचे कार्यकर्ते मग मात्र मुकाबला केल्याशिवाय राहणार नाही.
पण सुरू आहे का तसं पैसे पैशाचं वाटप सुरू आहे का तसं काय?
ते अजून तर काही समोर आलं नाही. आता आज रात्र आहे, उद्याची रात्र आहे.
त्याच्यामध्ये मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, त्याचबरोबर मुस्लिम आरक्षण, या सगळ्याच्या अनुषंगाने तुम्ही हा बॉन्ड तयार केला गेलाय. नेमका बाळासाहेबांनी तुम्हाला या संदर्भात सांगितलं गेलं का आणि हा बॉन्ड नेमका कसा तयार केला गेला तुम्ही?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका ही गरीब मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका बाळासाहेबांची पहिल्या पहिल्यापासूनच आहे आणि त्यांचा कन्सेंट घेऊनच या ठिकाणी मी मराठा समाजाला, त्याचबरोबर धनगर समाजाला आणि कोर्टाने मान्य केलेल्या पाच टक्के मुस्लिम समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा म्हणून मी आज ह्या बॉन्डचं त्यांचाही त्यांची मान्यता घेऊनच मी या ठिकाणी बॉन्ड जाहीर केलेला आहे. वास्तविकता मी चळवळीमध्ये आहेच, पण त्या ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीनं हा बॉन्ड मी या ठिकाणी जाहीर करत आहे की या ठिकाणी मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, संसदेमध्ये मी गेल्यानंतर या सगळ्या समाजाने जर मला संसदेमध्ये पाठवलं तर मी निश्चितपणे या समाजाच्या आरक्षणासाठी बोलणार आहे, त्या ठिकाणी आरक्षण देण्यासाठी भाग पडणार आहे.
बजरंग सोनवणे यांनी मात्र जाहीर सभेत मी मनोजदादा जरांगे पाटील यांची मागणी सभागृहात मांडेल असं म्हटलं.
सभागृहात ते मांडतील, पण त्यांच्या पक्षाची भूमिका आहे का मराठा समाजाला आरक्षण देण्याची? किंवा मुस्लिम समाज जे पाच टक्के आरक्षण आहे त्यांचा पक्ष, त्यांचे नेते पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सत्तेमध्ये होता, मग का अंमलबजावणी केली नाही त्यांनी पाच टक्के आरक्षणाची महाराष्ट्रामध्ये? ते फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बोलतायत.
Okay, thank you.